भाजप आमदार विजयकुमार देशमुखांना धक्का, सोलापूर बाजार समितीवर प्रशासकाची नियुक्ती. अशासकीय मंडळाच्या माध्यमातून सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीवर पुन्हा आपले वर्चस्व राखण्याचा प्रयत्न करणारे माजी पालकमंत्री तथा भाजप आमदार विजयकुमार देशमुख यांना धक्का बसला आहे. पणन संचालकांनी बाजार समितीवर अशासकीय मंडळ नेमण्याऐवजी राज्याचे पणन उपसंचालक मोहन निंबाळकर यांची प्रशासक म्हणून नियुक्ती केली आहे. त्यामुळे अशासकीय मंडळाच्या माध्यमातून मुलाच्या हाती बाजार समिती देण्याच्या विजयकुमार देशमुख यांच्या प्रयत्नाला खो बसला आहे. राज्याचे पणन संचालक विकास रसाळ यांनी हा मोहन निंबाळकर यांच्या नियुक्तीचा आदेश काढला आहे. पुढील आदेश येईपर्यंत सोलापूर बाजार समितीचे प्रशासकीय कामकाज सुरळीत सुरू राहण्यासाठी महाराष्ट्र कृषी उत्पन्न बाजार समिती विकास आणि विनियमन अधिनियम एकोणीसशे त्रेसष्ट मधील कलम पंधरा अ याच्या तरतुदीनुसार निंबाळकर यांच्या रूपाने प्रशासकाच्या नियुक्तीचे आदेश देण्यात आले आहेत. पुढील आदेश येईपर्यंत मोहन निंबाळकर हे सोलापूर बाजार समितीचे प्रशासक असतील, असे नियुक्तीपत्रात म्हटले आहे.